मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर प्रथमतः गणित उत्सवाच्या माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बाळांनो, आपण या ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून शालेय स्तरावरील ज्या स्पर्धा परीक्षा आहे त्याचा आपण या ठिकाणी काय करतोय, अभ्यास करतोय. आणि तुमचा असणारा अभ्यासामध्ये असणारा तुम्हाला आवड, तुमचा प्रतिसाद पाहून मला सुद्धा खूप आनंद होतोय. तर बाळांनो, आजच्या या तासिकेमध्ये आपण नवोदय परीक्षेमध्ये, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला चॅप्टरमध्ये म्हणजे अवकाश तुकडे जोडा, हम्म अवकाश कल्पना म्हणजे जे तुकडे असतात ते जोडून आपल्याला एक संध आकृती तयार करा असा प्रश्न विचारले जातात. आणि या संदर्भातला जो चॅप्टर आहे तो आपण या नवोदयचं जे नवनीतचं पुस्तक आहे त्यातील नववा जो चॅप्टर आहे त्यातले आज आपण काही प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर चला सगळ्यांनी लाईव्ह यायचे पटकन लवकर, तुम्हाला पुन्हा गणपतीकडे जायचंय है ना. चला तर आपण या पाठातील आज स्वाध्याय जे आहे, हम्म स्वाध्याय क्रमांक नऊ यातले आपण काही प्रश्न आज पाहणार आहोत. तर चला सगळ्यांनी लावूया, उशीर करू नका, पटकन लवकर, उशीर करू नका. चला आले का सगळे? ओके, करू सुरू. कोण कोण आलेलं आहे? चला पाटील साहेब आलेले आहेत, बिर्दे आलेले आहेत, हार्दिक आलेले आहेत, आर्या गायके आहेत. चला पुढं अविनाश, चला स्वराज गायके कुठे आहे? चला हंगी मॅडम पण आलेले आहेत. ओके, चला जे आले ते आले. जुंबळे पण आलेले आहेत, आलोंची आलोंची मैत्रीण. हा ठीक आहे. चला आता आपण या ठिकाणी खूप सोपं चॅप्टर आहे आणि आपण खूप मजेशीर घेऊ याला छानपैकी. सकाळचं वातावरण आहे, एकदम फ्रेश वातावरण, त्याच्यामुळे आपण सगळ्यात महत्त्वाचं स्नेहल पण आलेले आहे. एकदम रिलॅक्स, एकदम छानपैकी आपण हे पाठ आता शिकूया. हम्म चला येस, प्रत्येकाने आपली आपली उपस्थिती यायची लवकर. हा, कोण टायमाला येते बघू आपण. आज पाच मिनिटं उशीर झाला आम्हाला. आता बघा, तर या ठिकाणी तुम्हाला नवोदय परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न विचारतात. एकूण प्रश्न किती असतात? चार प्रश्न असतात आकृत्यांचे, आणि गुण किती असतात तर पाच गुण ह्या चॅप्टरवर तुम्हाला विचारले जातात. मग प्रश्न कसा असतो त्याची माहिती आपण या ठिकाणी आता पाहूया. पुढील प्रत्येक प्रश्नात डावीकडे एक प्रश्न आकृती असून, बघा हे डावीकडे काय आहे, प्रश्न आकृती आहे, उजवीकडे ए बी सी डी या उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. म्हणजे बघा प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे.
डाव्या बाजूला एक प्रश्न आकृती असते आणि उजव्या बाजूला ए बी सी आणि डी ह्या काय असतात, या त्यामध्ये दिलेल्या ह्या उत्तर आकृत्या आहेत. ओके, ठीक आहे. प्रश्न आकृतीमधील तुकडे बघा, प्रश्न आकृतीत काय दिलेले तुकडे जोडून, हे तुकडे काय करायचे आपल्याला जोडायचे. होणारी आकृती ज्या उत्तर आकृतींमध्ये आहे त्या उत्तर आकृतींचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. म्हणजे बुद्धिमत्ता या विषयामध्ये तुम्ही मराठी मीडियमला असलात काय आणि इंग्लिश मीडियमला असलात तरी काय, फक्त सगळ्यात महत्त्वाचं काय, एवढा प्रश्न तुम्हाला समजला की त्याच्यामध्ये पुढे नंतर काय आहे तर सगळ्या आकृत्या सगळ्या फिगर दिलेल्या आहेत. मग तुम्हाला माहिती आहे, काल रात्री मी तुम्हाला बेसिक शिकवलं जवळजवळ चाळीस मिनिटं मी तुम्हाला बेसिक घेतलं होतं एकदम मजेशीर, सहाच प्रश्न पण बेसिकमध्ये तुम्हाला सांगितले होते, है ना. म्हणजे हेच तुकडे कुठं पाहिजेत आपल्याला जोडलेले, ह्या चारपैकी एका उत्तर आकृतीमध्ये असणं आवश्यक आहे. आणि हे प्रश्न सोडवताना मी तुम्हाला सांगितलं होतं या तुकड्यांना काय करायचं आहे, क्रम द्यायचा आहे, है ना, क्रमांक द्यायचे. आणि क्रमांक देताना जास्तीत जास्त काय करायचं, मोठा जो तुकडा आहे त्याला एक नंबर द्या, म्हणजे तुम्हाला ह्या चारही पर्यायामध्ये तो तुकडा आहे का कसं सापडायला सोपं जाईल. तर चला आता आपण प्रश्न बघूया डायरेक्टली. बघा, याला आपण एक नंबर देऊ, याला दोन नंबर देऊ आणि ह्याला तीन नंबर देऊ. हे जे तुकडे आहेत, हे पीस आहे, त्याला आपण नंबर दिले. आता नंबर दिल्यानंतर जो एक नंबरचा जो तुकडा आहे, हा जो तुकडा एक नंबरचा, बरोबर आहे की नाही, हा जो पीस आहे, हा पीस काय करायचा आपण चारही आकृत्यामध्ये चेक करायचा. आणि ज्या आकृतीमध्ये हा एक नंबरचा तुकडा नसेल ती आकृती काय करायची, कॅन्सल करायची. म्हणजे आपल्याला काय करायचे, पर्याय गाळायचे, पर्याय आपल्याला कमी करायचे आहेत, म्हणजे आपण अंतिम उत्तराकडे पोहोचतो. बघा यामध्ये तुम्हाला ए मध्ये दिसतोय की तर त्या ह्या एक नंबरच्या तुकड्यासारखं कुठं नाही, ए पर्याय कॅन्सल झाला. चला त्याच्यानंतर बी मध्ये दिसतोय का तुम्हाला, हे बघा अशा पद्धतीचा एक नंबरचा जो पीस आहे हा मला पीस कुठं दिसतोय, मला बी मध्ये दिसलेला आहे. बरं ठीक आहे, बी मध्ये मला दिसला तो. हम्म. सी मध्ये आहे का त्याच्याच आकाराचा पीस, सी मध्ये कुठेच नाही आहे, सी पर्याय कॅन्सल झाला. डी मध्ये आहे का एक नंबरच्या आकाराचा पीस, नाही आहे, डी पर्याय कॅन्सल झाला. आपलं पर्याय उत्तर कोणतं आहे, तर पर्याय उत्तर आपलं बी अगदी बरोबर आहे. मग हे तो जो आपलं हे अशा पद्धतीने काय करायचं आहे, तुम्ही तो योग्य जो पर्याय असं निवडलेला त्याला काय करायचं, तुमच्या उत्तर आकृतीमध्ये तर म्हणजे पर्याय दिले त्याला काय करायचं, अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं. हे तर सांगितलं त्याने, असलेले वर्तुळ काळे करा म्हटलेलं आहे, है ना. जे योग्य उत्तर आहे ते वर्तुळ काय करा, हे दिलेलं छोटंसं काय करायचंय, काळं करायचंय. चला पहिला प्रश्न समजला सगळ्यांना. आता पुढले प्रश्न तुम्ही सांगायचे आता. हा चला चला गणेश उत्सवाच्या सर्वांना आपल्या B R K education point मार्फत, भारत सरांमार्फत हार्दिक हार्दिक स्वागत, शुभेच्छा. चला पाटील साहेब, गायके, इशिता, हर्षिता, हर्षिता आहे, आराध्या नाही, बर ठीक आहे हर्षिताबाई. चला आत्या रागवतात पुन्हा.
दिग्विजय कुठे बसले? दिग्विजय झोपा झाल्या ना त्यांच्या झोपा अजून. हम्म चला पुढला प्रश्न घ्या. बघा दोन नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर तुम्ही सांगायचंय आणि ह्याला क्रमांक देताना जो मोठा जो तुकडा असेल त्याला एक नंबर द्या. आता दोन्ही सारखेच तुकडे आहेत, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर. लहान्याला मागं ठेवत जा. चला सांगा उत्तर पटकन लवकर. कोण सांगतो उत्तर? आराध्या. चला दिग्विजय कुठे आहे? दिग्विजय. सारंग, सारंग तर दिसतं ना मला आज. आज बऱ्याच जणांनी झोपा काढायला सुरू काम केलंय का नो? असो, आपण काय करावं त्याला तरी आता. चला पटपट पट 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 सांगताय उत्तर? सांगितलंय बरेच जणांनी उत्तर. हा चला स्वरा झालेले आहे, स्वरा झाले स्वराज. चला बघा हा एक नंबरचा भाग आपण चेक करून बघू. ए मध्ये बघा या ठिकाणी असा जो एक नंबरचा भाग आहे तो पी पार्ट दिलेला आहे, तो कुठे दिसतोय का तुम्हाला इथं? नाहीये. ए पर्याय कॅन्सल झाला. बी मध्ये बघा बरं तुम्हाला याच्यासारखा एक नंबरचा घटक दिसतोय का? एक नंबरचा तुकडा दिसतोय का? नाहीये. चला सी मध्ये बघा बरं, सी मध्ये मला दिसलेला आहे, याच्यासारखा तुकडा इथं दिसलाय मला, ठीक आहे. डी मध्ये बघा बरं, डी मध्ये आहे का याच्यासारखा तुकडा? नाही, म्हणजे डी पर्याय कॅन्सल झाला. म्हणजे आपल्याकडे हा पण तुकडा आहे. ओके झालं, हा पण आहे आणि हा पण आहे. आपलं पर्याय क्रमांक सी कसा आहे? अगदी बरोबर आहे. तुम्ही सर्वांनी उत्तर बरोबर सांगितलंय, त्याबद्दल तुमचं खूप खूप काय आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. अतिथी का नाहीये? चला नेक्स्ट क्वेश्चन. चला पुढल्या प्रश्नाचं उत्तर कोण सांगतं? प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन आलेला आहे. चला जे सांगितलं विचारले प्रश्न त्याचं उत्तर सांगायचंय तुम्ही. तीन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर सांगा. तीन नंबरचा प्रश्न मी टिक मार्क केलेल्या प्रश्नावर जास्त फोकस करायचं तुम्ही. चला कोणाचं उत्तर पहिलं येतंय? चला आलं, निकमचं आलेलं आहे, वाघमोडेचं आलेलं आहे, गायकेचं आलेलं आहे, पाटीलचं आलेलं आहे, समयकचं आलेलं आहे. सगळ्यांनी सी उत्तर सांगितलंय. स्नेहलचं उत्तर का आलं नाही अजून? का स्नेहल सांगितलंय अगोदर बेटा? चला गुड. बघू आपण याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचे आहेत, क्रमांक द्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चला एक आणि दोन हे दोन्ही भाग सारखे दिसतात. आपण दोन एकच याच्यातला एकच जो काटकोन बघू आपण. बघा याच्यामध्ये ए मध्ये कुठं काटकोन आहे का याच्यासारखा? हे बघा एक नंबरचा जो आपण पीस घेतलेला आहे तसा पीस इथं ए मध्ये आहे का? नाही आहे. चला बी मध्ये बघा, बी मध्ये आपल्याला हा राईट अँगल पाहिजे. बी मध्ये राईट अँगल आहे का? नाही आहे. म्हणजे आपला बी ऑप्शन सुद्धा कॅन्सल झालेला आहे. सी मध्ये बघा बरं एक नंबर, हे बघा एक नंबर जशाच तसं इथं आहे. ओके, चला डी मध्ये आहे का एक नंबर तसाच राईट अँगल? डी मध्ये नाही, म्हणजे डी पर्याय पण कॅन्सल झाला. म्हणजे इथं बघा एक आहे, दोन नंबरचा तुकडा पण आहे आणि तीन आणि चार, हे तीन आणि चार सगळे तुकडे इथं सी या आकृतीमध्ये जोडलेले आहेत. आपला पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे सी, त्यांचं खूप खूप स्वागत. आउट ऑफ मार्क मिळाले पाहिजे, आउट ऑफ विषय नाही भाऊ, आउट ऑफ मिळाले म्हणजे मिळालेच पाहिजेत. हम्म चला हरळे, हरळेची झोप नाही झाली, रोज येणारा विद्यार्थी आज आलेला नाहीये. हम्म चला हार्दिक सुतार साहेब, हार्दिक व्यवस्थित अभ्यास करायचा बाळा, ठीक आहे. चला हम्म चला सोन्यांनो, चला पाच चार नंबरचा प्रश्न घ्या. चार नंबरचा प्रश्न, चार नंबरचा प्रश्न. हरळे झोप झाली का नाही? कुठं बसलाय? चला चार नंबरचा प्रश्न घ्यायचा आपल्याला या ठिकाणी. क्वेश्चन नंबर फोर एकदम सोपा आहे, काही अवघड नाहीये. मी त्याला टिक मार्क करतो, त्या प्रश्नावर फोकस करायचं आहे, नाही कुणीकडे बघत बसतान. अरे तुमच्यासाठी एवढ्या जोरात काढतोय, हे करतोय, कितकाले कागद खराब करतोय, कारण तुम्हाला ह्या पद्धतीने अजून चांगलं समजू शकतोय म्हणून आपण ही पद्धत वापरतोय. चला चार नंबर बघा, याच्यामध्ये दिलेली जी आकृती आहे, आता आपण काय करूया, याच्यामध्ये एक नंबर ह्याला फोकस करू आपण. मोठी आकृती आहे बघा, एक दोन तीन आणि हे चार. आता एक नंबरचा जो तुकडा दिसतोय तुम्हाला, हा तुकडा एक नंबरचा हा तुकडा जो आहे पीस आहे, हा एक नंबरचा तुकडा आपण काय करूया, आपण चेक करून बघूया कुठं आहे तो तशा पद्धतीचा तुकडा आपण, बरोबर आहे की नाही? चला बघा बरं तुम्हाला सापडतोय का चार मध्ये, चारचं उत्तर काय सापडतोय बघू आपण. हा बघा हे एक नंबरचा तुकडा मला हे तर बघा ए मध्ये, हे बघा एवढं हे मोठं, हिची साईज कशी आहे रे बाबांनो, ह्याची साईज मोठी आहे, दिसतंय तुम्हाला, दिसतंय काय? ही रेष मोठी आहे, ही तितकी मोठी आहे का? नाही, आपला ए पर्याय कॅन्सल झाला. चला बी मध्ये बघा बरं, बी मध्ये बी मध्ये हा तुकडा आहे, ब ठीक आहे, ह्याला राहून द्या. सी मध्ये आहे का? हो, सी मध्ये पण हा जे आपल्याला एक नंबरचा जो पीस आहे दिलेला आहे. डी मध्ये आहे का तो एक नंबरचा पीस, ह्याच्यासारखा पीस आहे का डी मध्ये? नाही आहे. डी पर्याय आपला कॅन्सल झाला. ओके, म्हणजे आपले दोन पर्याय कॅन्सल झाले, ए आणि डी चा विषय संपलेला आहे. आता पुढं बघा, नंतर पुढं आपल्याला काय पाहिजे, हा दोन नंबरचा तुकडा आपण बघूया. हम्म बघा दोन नंबरचा तुकडा, हा दोन नंबरचा तुकडा इथं बी मध्ये पण आहे. चला इथं सी मध्ये सुद्धा तो दोन नंबरचा तुकडा सुद्धा आहे.
आता तीन आणि चार मध्ये आपल्याला त्रिकोण पाहिजेत. मला सांगा बी मध्ये त्रिकोण दिलेले आहेत का? बी मध्ये त्रिकोण दिलेले नाहीयेत, म्हणजे आपला बी पर्याय पण कॅन्सल झाला. आणि इथं आपल्याला कशामध्ये सी मध्ये दोन त्रिकोण सुद्धा दिलेले आहेत, म्हणजे आपला पर्याय क्रमांक सी कसा आहे, अगदी बरोबर आहे. आणि दोन हजार बावीस मध्ये हा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेला होता. म्हणजे परीक्षा बघा आपल्या प्रश्नपत्रिका पण एकंदरीत सोडवण्याचं काम चालू आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. चला पाटील साहेब, तुम्ही खूप छान उत्तर देताय, तुमचा भरपूर अभ्यास झालेला आहे, तुम्ही आता कामाला लागला, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी नाईस, है ना. चला पुढला प्रश्न बघूया आपण आता. पुढला प्रश्न आहे पाच नंबरचा प्रश्न. चला आपल्याला तीस प्रश्न या ठिकाणी आज पाहायचे आहेत. आज संध्याकाळी तीस पाहायचे आहेत. आज संध्याकाळचं लेक्चर आपण, अ, शेवटी ठरवू का किती वाजता घ्यायचं, का आज तुम्हाला गणपती बसवायचा आहे ना, मग आपण आजचं लेक्चर झालं तर साडेआठच्या नंतर घेऊया, हम्म? कारण तुम्हाला डिस्टर्ब नको, कारण तुम्हाला पण आनंद घेता आला पाहिजे. हां, चला पुढचा पाच नंबरचा प्रश्न आहे. चला स्वराज, चला आराध्या, आर्या, चला पटापटा पटा उत्तर सांगा. गडदे, चल बाय हार्दिक, पट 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 पट. पाच नंबरच्या प्रश्नाचं उत्तर कोण सांगतं? किसमे कितना है दम देखते हम. अंगे मॅडमने सांगितलेलं आहे, स्वराज गायिकेने सांगितलेलं आहे. चला स्वराज, स्वराज नाम तो सुना ही होगा. चला समय कंडगळे यांनी सांगितलेलं आहे. चला ओके डन. आता पुढं बघा, पाच नंबरचा हा प्रश्न आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण या तुकड्यांना नंबर देऊया, एक, दोन, तीन आणि चार असं आपण याला नंबर दिलेला आहे. ओके, आता नंबर दिल्यानंतर हा जो चौकोन दिसतोय तुम्हाला, हा चौकोन आपल्याला आधी कुठे आहे ते आपल्याला बघायचं आहे. हम्म? चला आता याच्या चौकोन दिलं पण त्याच्यात त्रिकोण टाकलेले आहेत, म्हणजे हे भाग आपला चुकलेला आहे. चला बी मध्ये इथं चौकोन आहे, आला ना, हा एक नंबरचा जो भाग आहे तो ॲज it is भाग कुठं आहे, बी मध्ये आहे. बरं ठीक आहे. सी मध्ये आहे का? नाही, मध्ये रेस टाकलेली आहे, त्याच्या विषय संपला. डी मध्ये आहे का? हो डी मध्ये आहे, ठीक आहे. आता पुढे नंतर बघा याच्यामध्ये दोन नंबरचा भाग, दोन नंबरचा भाग कुठं आहे, इथं वरती दिलेला आहे, कुठं बी मध्ये वरती दिलेला आहे. ओके चला इथं दिलाय का, इथं त्याच्यामध्ये बघा इथं कट कट केलेलं, एक्स्ट्रा थोडंसं बाहेर आलेलं आहे, म्हणजे डी पर्याय सुद्धा आपला कॅन्सल झाला. म्हणजे आपलं योग्य उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक बी हे आपलं योग्य उत्तर आहे. तुम्ही जे सर्वांनी सांगितलेलं आहे पर्याय क्रमांक बी, हे तुमचं खूप खूप अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी बरोबर उत्तर सांगितलं त्यांचं खूप खूप अभिनंदन, आणि ज्यांनी सांगितलं नाहीये त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. असेच बसा नुसते मग, हां ॲक्टिव्ह बना, ॲक्टिव्ह है ना, नुसतं बसू नका. चुकलं तरी हरकत नाही, पण प्रयत्न करत राहा. प्रयत्नांती परमेश्वर वाळूचे कणही रगडिता तेल इगळे. तुम्ही म्हणायचं ते तिकडून टँकरच भरून आले तेलाचे सगळे. विचार पॉझिटिव्ह ठेवायचे. हम्म चला नेक्स्ट क्वेश्चन नंबर सिक्स.
क्वेश्चन नंबर सिक्स, सहाचं उत्तर कोण सांगतं? बघा, या मोठ्या तुकड्याला एक नंबर देऊ, याला दोन, याला तीन, प्रत्येक तुकड्याला नंबर द्यायचा आहे. आणि हा जो एक नंबरचा तुकडा आहे तो आपण काय करायचा, चेक करून पाहायचा सगळ्या आकृत्यांमध्ये. जिथं असेल तो पर्याय ठेवायचा, जिथं नसेल ते पर्याय कॅन्सल करायचे. ओके, चला हा एक नंबरचा जो पीस आहे ए मध्ये आहे का याच्यासारखा पीस? नाहीये, विषय संपला. बी मध्ये आहे का? विषय संपला. सी मध्ये आहे का? हो, सी मध्ये आहे ना. हे बघा, एक नंबर सारखा पीस आपल्याला सी मध्ये दिलेला आहे. चला डी मध्ये आहे का? डी मध्ये छोटा आहे, तो पुन्हा उलटा आहे. डी पर्याय सुद्धा कॅन्सल झाला. आपला पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर उत्तर आहे. किती सोपा चॅप्टर आहे पोरांनो, आहे की नाही आहे? एकदम सोपा आहे. तुम्ही याच्यामध्ये आउट ऑफ मार्क घेऊ शकता. फक्त काय माहिती आहे का, फक्त सातत्य महत्त्वाचं आहे. तुम्ही जवळजवळ दोनशे दोनशे प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजे, तर तुम्ही त्या ठिकाणी यश संपादन करू शकता. सराव महत्त्वाचा आहे, सराव. चला विद्यार्थी पुढले सुद्धा उत्तर सांगताय डायरेक्ट त्यांनी. हा, पुढले सांगतायत का? असं आपण इथपर्यंत ठेवू, म्हणजे मग सांगणार नाही आहे. चला सात नंबरचा प्रश्न, सात नंबरचा प्रश्न कोण सांगतोय? चला सगळ्यांनी उत्तर सी सांगितलेलं आहे. स्वतःच स्वतः सांगत जा, नकल में भी अक्कल होनी चाहिए. लोकांचं पाहून सांगू नका. सकाळचं वातावरण आहे, आपण फक्त नुसतं टीचिंगवर फोकस करतोय, अवांतर गोष्टी थोड्याशा आपण कमी करतोय. हम्म चला इथं बघा, एक नंबरचा भाग, मोठा भागाला एक नंबर देऊन टाकायचा, म्हणजे सापडायला सोपं जातं. पुन्हा नंतर हा दोन नंबर, हा तीन नंबर आणि हा चार नंबर. एक नंबर बघा, हा पीस, हा तुकडा तुम्हाला चार पर्यायापैकी कुठे पाहायला भेटतोय? नीट बघून घ्या व्यवस्थित, चार पर्यायापैकी कुठे पाहायला भेटतोय हा पीस, हा एक नंबरचा तुकडा मला इथं ए मध्ये कुठं सापडत नाहीये. चला ए पर्याय कॅन्सल झाला. बी मध्ये, बी मध्ये सुद्धा मला एक नंबरचा तुकडा कुठेच पाहायला भेटत नाहीये. चला सी मध्ये बघा बरं, सी मध्ये अशा पद्धती एक नंबरचा तुकडा मला इथं पाहायला भेटलेला आहे की बघा, आपण फक्त जास्त आधी एक नंबर मोठ्या तुकड्याला द्यायचं म्हणजे सापडायला सोपं जातं. डी मध्ये आहे का अशा पद्धतीचा आकार? डी मध्ये नाही, म्हणजे आपला डी पर्याय सुद्धा कॅन्सल झालेला आहे. मग बाकी तुम्हाला माहिती आहे, हा त्रिकोण, हा त्रिकोण इथं आहे, या दोन मोठे आहेत या ठिकाणी आहेत. आपलं पर्याय क्रमांक सी कसा आहे, अगदी बरोबर आहे. तुम्ही सगळे उत्तर सांगताय, मला खूप आनंद होतोय, कारण तुम्ही रात्री बेसिकचे लेक्चर बघितलं होतं म्हणून तुम्हाला एवढं सोपं चाललेलं आहे. बेसिक महत्त्वाचं आहे, प्रत्येक पाठाचं बेसिक महत्त्वाचं आहे. चला अजून कोणतरी नवीन ॲड झालेत म्हणजे कोणातरी झोप झाली वाटते आताशी, आहे ना. चला पुढला प्रश्न आहे आठ नंबरचा प्रश्न, आठ नंबरचा प्रश्न चला सोडवा.
आठ नंबरचा प्रश्न आहे, कोण सोडवतोय बघू आपण. किसमें कितना है दम देखते हैं हम, हम नहीं है बाजीराव सिंघम, हम है Bharat sir, not is joke. चला याला एक नंबर देऊ आपण, याला दोन नंबर आणि याला तीन नंबर. एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक नंबर आणि दोन नंबर सारखेच आहेत. हम्म चला ए मध्ये आहे का एक नंबरची आकृती? बघा पुढं, एक नंबरचा पीस तुकडा आपल्याला ए मध्ये आहे का? नाही, ए पर्याय कॅन्सल झाला. हा बी मध्ये आहे का? बरं ठीक आहे, बी मध्ये आहे, त्याला ठेवू आपण तसंच. हा सी मध्ये आहे का एक नंबरचा पीस? सी मध्ये कुठं दिसत नाहीये. डी मध्ये आहे का एक नंबरचा पीस? कुठंच नाहीये. म्हणजे हा पीस आहे, हे इथं पण आहे आणि हा त्रिकोण इथं पण आहे. आपलं पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर उत्तर आहे. कोणी कोणी उत्तर सांगितलंय पटकन बघून द्या. चला इशित निकमनं सांगितलेलं आहे, गव्हाणीने सांगितलेलं आहे, गायक्यानं सांगितलेलं आहे. Okay done. ऐक नाही पोरांनो, एकदम छानपैकी चॅप्टर आउट ऑफ मार्क मिळू शकता की नाही तुम्हाला? शंभर टक्के मिळू शकतात. अविनाशनं सांगितलेलं आहे, दहीफळेनं, चला स्वराजनं, चला गडदे मॅडमने सांगितलेलं आहे, ओके सिद्धीनं सांगितलेलं आहे, चला अनन्या काळेने पण सांगितलेलं आहे. Very good, very nice, very best म्हणता येईल का त्याला? गुड बेटर बेस्ट हे डिग्री आहे. हम्म? समतर भाव. छान. मग आपलं उत्तर कोणतं आहे बाळांनो? आपलं उत्तर आहे बी. दोन हजार अठरा मध्ये आलेला हा प्रश्न आहे. आहे का नाही सोपं सगळं? काही अवघड आहे का पोरांनो? बिलकुलही अवघड नाही आहे. ओके चला नेक्स्ट क्वेश्चन. कोणता क्वेश्चन आहे नेक्स्ट? दिसतोय का व्यवस्थित सगळ्यांना? चला नऊ नंबरचा प्रश्न. मी जो प्रश्न सोडवायचा तेच असता डायरेक्टली तेच घेतो, म्हणजे तुमचं लक्ष विचलित होणार नाही आणि तुम्ही त्याच प्रश्नावर फोकस करताल. ओके चला नऊ नंबरचा प्रश्न आहे, सोडवा. नऊ नंबरचा प्रश्न. चला लोमटे साहेब, तुम्ही भरपूर मला दोन चार दिवसांनी दिसले तुमची कमेंट आज. हम्म चला नऊ नंबरचा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये चारही भाग कसे आहेत? समान आहेत, बरोबर आहे की नाही? चारही भाग कसे आहेत? समान आहेत. आता याला आपण एक नंबर देऊ, याला दोन देऊ, याला तीन देऊ आणि ह्याला चार देऊ. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण, आता हे आपल्याला काय दिसतं माहिती आहे? चारही भाग कसे दिसतात? समान दिसतात. हम्म मग आपण काय करायचं, एक याच्यातले पर्याय कॅन्सल करायचे. आता बी मध्ये दिलेले जे ट्रायंगल आहे, जे त्रिकोण आहे, ते समान आहेत का? नाही. म्हणजे हे पर्याय आपला कॅन्सल झाला. हम्म सी मध्ये बघा बरं, दिलेले जे आकृती आहे, जे तुकडे जोडलेत पण ते समान आहेत का? नाही आहेत. आपला हा पण पर्याय कॅन्सल झाला. आता विषय राहिलेला आहे ए मध्ये आणि डी मध्ये. आपल्याला दिलेले जे तुकडे आहे, जे पीस आहे, ते सगळे समान पाहिजेत, बरोबर की नाही आहे? आणि सगळे समान जर आपल्याला पाहिजे असतील तर एक गोष्ट लक्षात ठेवायची. काय लक्षात ठेवायची? त्याला एक संध असं जोडलेलं पाहिजे. मग आता इथं ए मध्ये आणि डी मध्ये समान तुकडे आहेत, पण याला नीट जोडलंय का? नाही, हे फाटलंय, बाजूला आहे, बाजूला आहे ना. आपल्याला एक संध असं जोडलेली आकृती पाहिजे, एकदम विशिष्ट अशी आकृती पाहिजे. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी कसा आहे आपला अगदी बरोबर आहे. तुम्ही सगळ्यांनी उत्तर सांगितलं, जुमलेनं सांगितलं, सिद्धीनं सांगितलं, वाघमोडेनं सांगितलं, आहे का नाही, खंडागळेने सांगितलं, सगळ्यांनी उत्तर डी सांगितलंय. तुमचं खूप खूप स्वागत.
स्वागत आहे, स्वागत आहे, आमच्या लाडक्या विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. काही अजून हातरुणातून उठलेच नाही तर कशी कशी प्रगती होईल त्यांची, है ना. चला असो, पुढला प्रश्न आहे दहा नंबरचा प्रश्न. चला हा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर टेन, सोडवा. कोण सोडतोय क्वेश्चन नंबर टेन? चला हांगे मॅडम सोडवा पटकन लवकर दहा नंबरचा प्रश्न. आपण काय शिकतोय? अवकाश कल्पना, तुकडे जोडा आणि एक संध तयार झालेली आकृती ओळखा. म्हणजे या प्रश्नाच्या डाव्या बाजूला आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये काही तुकडे तुकडे दिले जातात आणि हे जोडल्यानंतर कशा पद्धतीची आकृती तयार होईल, म्हणजे हे तुकडे त्याच्यामध्ये असले पाहिजे त्या आकृतीमध्ये, ते आपल्याला शोधायचं आहे. तर बघा या ठिकाणी आपण याला एक नंबर देऊ, याला दोन नंबर, याला तीन आणि याला चार. ओके, आता एक नंबरचा जो पीस आहे, जो तुकडा आहे, तो आपण उत्तर आकृतीमध्ये काय करू, आपण शोधून बघू. हम्म सापडतोय का कुठं? ए बाबा सापड रे लवकर सोन्या. दहा नंबरचा प्रश्न आहे, त्याला आपल्याला सापडायचंय. चला आता हा जो पीस दिलेला आहे, बरोबर आहे की नाही? आता बघा हा जो पीस दिलेला आहे, हा पीस कसा दिसतोय थोडासा एकदम पूर्ण हे ही ही लाईन बघा, ही लाईन ओके ही कशी आहे आणि ही ही किती मोठी लाईन आहे. बारीक बारीक गोष्टी सुद्धा आपल्याला धोका देऊ शकतात. तुम्ही बरेचसे विद्यार्थ्यांनी हा हा सिलेक्ट करताना पर्याय, पण हा पर्याय नाही आहे, कारण ही रेष आणि ही रेष याच्यामधलं जे डिस्टन्स आहे, अंतर आहे, हे जास्त कमी आहे. हम्म म्हणून आपला ए पर्याय पण कॅन्सल झाला. ओके, चला हरळे खूप उशीर आला बाळा तू. हा चला बी मध्ये बघा, बी मध्ये आपण पाहतोय, बी मध्ये ठीक आहे. चला बी मध्ये मला असं वाटतंय की बी हा पर्याय कसा आहे, अगदी बरोबर पर्याय आहे, कारण याच्यामध्ये बघा हे आणि हे, ओके, हे भाग समान आहेत, हे दोन्ही त्रिकोण कसे आहेत, काटकोन आहेत. ओके, सी पर्यायामध्ये नाही आहे. डी पर्यायामध्ये सुद्धा हे चार भाग नाहीत, फक्त तीनच भाग आहेत, म्हणजे डी पर्याय आपला कॅन्सल झाला आणि आपलं बरोबर उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक बी. कशामुळं? इथं ह्याच आकाराचे तीन आणि चार आकाराचे काय बाबा ते दोन त्रिकोण सुद्धा आहेत. ओके, आणि हे बॉक्स सुद्धा किती दोन पाहिजे ते दोन आहेत. हे पर्याय का नाहीये? कारण इथं त्रिकोणाचा आकार कसा आहे बाबांनो, मोठाला आहे, ह्यो कसा आहे, छोटाले आकार आहे, हे मोठा आकार दिलेला आहे, म्हणून आपलं पर्याय क्रमांक बी कसा आहे, अगदी बरोबर आहे. ज्यांनी ज्यांनी उत्तर सांगितलं त्यांचं खूप खूप स्वागत. असाच अभ्यास करा, हे फक्त बेसिकचे प्रश्न आहेत. एकदा तुमचं बेसिक आता आता झालं, क्लिअर झालं की बास, तुम्हाला काही अडचण येणार नाहीये. ओके, चालतंय, डन. पुढला प्रश्न घ्या रे बाळांनो, एकवीस नंबरचा प्रश्न आहे. एकवीस नंबर, एकवीस सॉरी अकरा नंबरचा प्रश्न आहे. चला सोडवा, कोण सोडतोय ते बघूया आपण. चला गायके, चला नाम तो सुना ही होगा गायके का. हम्म चला पटपट पटपट लवकर, फास्ट लवकर, उशीर करायचं नाही. अकरा नंबरचा प्रश्न मी तुम्हाला सोडवायला दिलेला आहे. चला बी उत्तर सांगितलंय सगळ्या विद्यार्थ्यांनी, सगळ्यांनी बी सांगितलेलं आहे. बघूया आपण हे प्रश्न सोडवताना काय करायचंय, तर या तुकड्यांना क्रमांक द्यायचा आहे. सगळ्यात मोठ्या तुकड्याला क्रमांक द्यायचा आहे, एक दोन तीन आणि चार. बघा एक आणि दोन सारखे आहेत, म्हणजे हा काटकोन त्रिकोण तुम्हाला कुठे पाहायला भेटतोय? नीट व्यवस्थित ऑब्झर्वेशन करा नीट. बघा इथं, बघा इथं तुम्हाला दिसतोय का बाबा, हे एकच काटकोन आहे, ठीक आहे. दुसरा कुठे गेलाय? दुसरा तर काय आपल्याला कुठे दिसणार नाही तो एकदम छानपैकी. हम्म याचा आकार बघा, आकार, ही रेष बघा किती आहे, ही रेष एवढी रेष. हम्म ए मध्ये आहे का? नाही आहे. चला बी मध्ये आहे, सी मध्ये आहे का? सी मध्ये पण नाही आहे. डी मध्ये आहेत का दोन काटकोन त्रिकोण? इथं पण नाही आहेत. म्हणजे आपल्याला हे काटकोन त्रिकोण दोन कुठं सापडलेले आहेत आपल्याला? बी मध्ये आहेत. आणि तीन आणि चार हे जे तुकडे आहेत ते सुद्धा कुठे आहेत? ऑप्शन नंबर बी मध्ये आहे. आणि तुम्ही ते सगळ्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता एकंदरीत मला असं वाटतंय की तुम्हाला ह्या चॅप्टरमध्ये आउट ऑफ गुण मिळायला काही हरकत नाहीये. आणि सोडवताना कशी मेथड वापरायची, हे जे तुकडे दिलेले आहेत या तुकड्यामधला सगळ्यात मोठा जो तुकडा असेल त्याला एक नंबर द्या, एक दोन तीन चार असे त्याला क्रमांक द्या. आणि एक नंबरचा तुकडा सगळीकडे चेक करा, option number A B C D मध्ये जिथं नसेल ते पर्याय कॅन्सल करा. जर दोन याच्यामध्ये जर एक, एक तुकडा असेल तर मग नंतर दोन नंबरचा तुकडा चेक करून बघा, तुम्ही अंतिम उत्तराकडे काय होता नक्की पोहोचताल. चला पुढला प्रश्न. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. वा वा वा. आता काय आपल्याला आठ दिवस मस्त मजा आहे आपली, नुसते मोदक खायचे ते करायचे आहे का नाही. चला अ, पुढला प्रश्न आहे बारा नंबरचा प्रश्न आहे. आपण तीस प्रश्न घेणार आहोत आणि आज संध्याकाळी तीस प्रश्न घेणार आहोत. ओके चला, ही जी बघा याला आपण याला एक दोन तीन आणि चार, एक नंबरचा जो पीस आहे तुम्ही आता याच्यामध्ये चेक करा, ए मध्ये आहे का एक नंबरचा पीस? नाही, ए पर्याय कॅन्सल झाला. चला एक नंबरचा पीस बी मध्ये आहे का? बी पर्याय कॅन्सल झाला. एक नंबरचा पीस हा सी मध्ये आहे का? नाही, सी पर्याय कॅन्सल झाला. आता तिन्ही जर पर्याय कॅन्सल झाले असतील तर आपलं उत्तर कोणतं असणार आहे? योग्य उत्तर आपलं डी असणार आहे. त्याला चेक करायची सुद्धा आपल्याला गरज नाहीये. चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आहे का नाही सोपं चॅप्टर एकदम भारी बरे. चला कोण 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 आहे रे? ओके चला पुढला नंतरचा प्रश्न घ्या.
हम्म प्रश्न क्रमांक तेरा, चला सोडवा. पहिलं उत्तर कोण सांगतंय बघू आता. पहिलं उत्तर वाघमोडेनं बी सांगितलंय, जुमलेनं बी सांगितलंय, तेराचं हांगे मॅडमनं बी सांगितलेलं आहे. बघूया आता कोणाचं उत्तर बरोबर येतंय ते. हा चला पटापटा पटापटा सांगा लवकर, पटकन फास्ट, उशीर करायचा नाही आता. चला खूप बघूया आता कोणाचं बरोबर आलंय. निकमने त्यांनी सगळ्यांनी बी सांगितलंय. हे बघा, मोठा जो पीस आहे त्याला एक नंबर देऊन टाका, याला दोन नंबर आणि ह्याला तीन नंबर. बघा अशा एवढ्या आकाराचा त्रिकोण तुम्हाला कुठे पाहायला भेटतो? ए मध्ये आहे का? नाही, ए पर्याय कॅन्सल झाला. बी मध्ये एवढ्या आकाराचा हा जो दिलेला जो त्रिकोण आहे, जो ट्रायंगल आहे, राईट अँगल आहे ना, इथं दिसतोय का कुठं? बी मध्ये दिसलाय बाबा या ठिकाणी. ओके, बी मध्ये आहे. बर, सी मध्ये आहे का एवढा त्रिकोण? नाही आहे. सी पर्याय कॅन्सल झाला. डी मध्ये आहे का हा त्रिकोण? डी मध्ये पण नाही आहे. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक बी कसं आहे? अगदी बरोबर आहे. झाला त्रिकोण मिळालाय म्हणजे या ठिकाणी छोटा त्रिकोण पण मिळाला नाही, हे पण भाग मिळालेला आहे. आपलं पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. तुम्ही सगळ्यांनी बी उत्तर सांगितलंय, तुमचं खूप खूप स्वागत. असेच असाच अभ्यास करा, नक्की विजय तुमचा झाला म्हणून समजायचं. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक चौदा दिसतोय.